व अकोले तालुक्यातील ग्रामस्थ, सकल ओबीसी समाज, त्याप्रमाणे जे महात्मा फुले यांचे अनुयायी आहे, त्यांनी अकोले नगरपंचायतला अकोले बाजारतळाचं नामकरण हे महात्मा फुले मंडई या पद्धतीने करावे असे निवेदन देण्यात आले आहे. तर या निवेदनाचा तालुक्यातील जे नगरपंचायतीचे अध्यक्ष आहे, नगराध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व बॉडी यांनी त्याचा एक योग्य असा विचार करून या आमच्या मागणीचा यथायोग्य विचार करून ते नामकरण करण्यात यावे अशी आमची सर्वांची विनंती आहे. महात्मा फुलेंचं कार्य हे शेतकऱ्यांशी निगडीत आहे. त्यांची गुलामगिरी असो किंवा शेतकऱ्यांचे असुडे ग्रंथ असो, यावर त्यांनी शेतकऱ्यांचेच प्रश्न मांडलेले आहे आणि हे नामकरण हे संयुक्तरित्या ते मला योग्य वाटते किंवा आम्हा सर्वांना योग्य वाटते. त्या पद्धतीने यावर कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला असा असा गोड असा निर्णय देण्यात यावा ही विनंती करतो, थांबतो.
स्त्री शिक्षणाचे जनक, सत्यशोधक क्रांतिज्योती महात्मा फुले यांच्या कार्याचा आपण सर्वांना अतिशय जवळून परिचय आहे. शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत असलेले, शेतकऱ्यांना अतिशय प्रगतीच्या मार्गावर लावणारे, शेतकऱ्यांबद्दलचे ज्यांचे विचार संपूर्ण देशाने ऐकलेले आहेत, असे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाने अकोल्याचं बाजारतळ यापुढे ओळखण्यात यावं, अकोल्याच्या बाजारतळाला महात्मा फुलेंचं नाव देण्यात यावं, या मागण्यासाठी आज तमाम शेतकरी आणि सर्वच जाती धर्माची मंडळी आज नगरपंचायत येथे येऊन त्यांनी अकोले नगरपंचायतच्या मुख्य अधिकाऱ्यांना अकोले बाजारतळाला महात्मा फुलेंचं नाव देण्यात यावं अशी या ठिकाणी विनंती केली. महात्मा फुलेंनी आज पाहू तर अनेक कार्य केलेले आहेत. स्वतः इंजिनियर असताना, स्वतः अतिशय उत्तम अभियंता असताना त्यांनी शेतकऱ्यांबद्दलही संपूर्ण जगभर एक चांगलं काम केलं. छत्रपतींबद्दल त्यांनी अतिशय चांगले लेख लिहिले. समतेच्या विचारावर चालून सर्व समाजाला त्यांनी एकत्र ठेवलं आणि या सर्व समावेशक सर्व विचारांनी गुणसंपन्न असलेल्या महात्मा फुलेंचं नाव एक त्यांचा विचाराचा आदर्श ठेवून आपण अकोल्याच्या बाजारतळाला त्यांचं नाव द्यावं अशी मागणी या ठिकाणी सर्व समाजातून होत आहे आणि आम्ही या ठिकाणी आज नगरपंचायतला तशी विनंती केलेली आहे. सर्व समाजाच्या सर्व बांधवांनी या सर्व मागणीसाठी एकजुटीने पाठिंबा द्यावा आणि हे नामकरण लवकरात लवकर घडावं अशी या ठिकाणी आज आपण मागणी ठेवत आहोत.
आज मकर संक्रांतीच्या निमित्तानं आज अकोले नगर पंचायतला निवेदन देण्यात आलंय की अकोले बाजारतळ या बाजारतळाला महात्मा फुले बाजारतळ असं नामकरण करण्यात यावे.